सीमेवरील हनुमान मंदिरात चोरी, चांदीचे दागिने आणि दानपेटीतील 3,42,000चा ऐवज लंपास. बुलढाणा व अकोला जिल्ह्याच्या सीमेवरील सोनाळा पोलीस स्टेशन हद्दीतील सुप्रसिद्ध वारी भैरव गडवारी गावातील प्रसिद्ध हनुमान मंदिरात काल रात्री मोठी चोरी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. अज्ञात चोरट्यांनी मंदिरातील चांदीचे दागिने आणि दानपेटीतील पैसे मिळून सुमारे 3,42,000 रुपयाचा ऐवज लंपास केला आहे. ही घटना दिनांक 14 जानेवारीच्या रात्री 10:30 ते 15 जानेवारीच्या सकाळी 5च्या दरम्यान घडली. हनुमान मंदिर संस्थानचे सचिव प्रमोद विखे यांनी दिलेल्या माहितीनुसार मंदिराचे मुख्य लोखंडी गेट आणि दोन लाकडी दरवाजांचे लॉक तोडून चोरट्यांनी मंदिरात प्रवेश केला. हनुमान आणि गणपतीच्या मूर्तीवरील चांदीचे हार, मुकुट, कमरपट्टा, हातकडे, पायातील पैंजण, छत्री आणि इतर दागिने गायब आढळले. याशिवाय मंदिरातील लोखंडी दानपेटीही चोरीला गेली होती. ही दानपेटी मंदिराजवळील बाण नदीच्या पुलाजवळ फोडलेल्या अवस्थेत आढळून आली. त्यामध्ये अंदाजे 70,000 रुपये चोरट्यांनी लंपास केले आहेत. मंदिर संस्थानच्या सचिवांनी पोलिसांना तक्रार दिली असून चोरट्यांनी एकूण 3,42,000 रुपयाचा मुद्देमाल चोरी केल्याचे सांगितले आहे. घटनेची माहिती मिळताच सोनाळा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि तपास सुरू केला असून पोलीस अधिकारी ॲडिशनल SP Thorat साहेब यांनी स्वतः मंदिरात पाहणी केली. तसेच बुलढाणा येथील डॉग स्क्वॉड स्पॉन पथक यांनी मंदिरातील हनुमान मूर्तीजवळील अज्ञात चोरट्याने वरील सर्व घटनास्थळी पाचारण करून तपास सुरू केला आहे. स्थानिकांच्या मते मंदिर परिसरात रात्री अपर्याप्त सुरक्षा असल्यामुळे ही घटना घडली असावी. सोनाळा पोलीस ठाण्याचे पथक सध्या चोरट्यांचा शोध घेत आहेत. या प्रकरणात मंदिर प्रशासनाची जबाबदारी आणि सुरक्षा व्यवस्था ही प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. ही घटना धार्मिक स्थळावरील सुरक्षेची स्थिती संस्थेच्या गतीदरम्यान होणाऱ्या दुर्लक्षाला अधोरेखित करते. सत्यशोधक न्यूज चॅनल या घटनेवर बारीक नजर ठेवत आहे. तसेच वृत्तसंकलनसाठी गेलेल्या पत्रकार शेख कदीरभाई यांचे ID त्या ठिकाणी कुठेतरी पडले असल्याचे संध्याकाळी समजले, परंतु सोनाळा पोलीस स्टेशनमधून मिळालेल्या माहितीनुसार ID Sonala police स्टेशनकडे आहे. अधिक माहितीसाठी आमच्या अपडेट्स पाहत रहा. सत्यशोधक न्यूज, जेथे प्रत्येक बातमीला सत्याचा शोध. नमस्कार.
सत्यशोधक न्यूज चॅनलच्या बातमीला आवश्यक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
गणपती नेलं त्याच्यावरती.
आपल्या मंदिरात चोरी झाली, कधी किती वाजता झाली महाराज?
रात्री 2 ते 4च्या दरम्यान चोरी झाली.
2 ते 4 दरम्यान चोरी झाली. काय काय केलं आपल्या मूर्तीवरचं?
छत्री वर छत्री होती, मुकुट आणि 2 कडे, 2 पायजन, 2 हार, एक रामजीचा लॉकेट आणि एक हनुमानजीचं लॉकेट, कंबरपट्टा.
अंदाजे जे भांडे होते हे किती रुपयाचे असतील?
हां, कान बी होते.
कानातले कान होते चांदीचे.
हां, चांदीचे कान होते.
आणखी
आणखी गणपतीचं मुकुट, छत्री आणि एक लॉकेट रामजीचं.
इथे काय ठेवलं होतं?
इथे दानपेटी, दानपात्र इथं कुलूप खोललं, त्याची पट्टी काढून तिकडे पेटी घेऊन गेले.
अहो आलो. कुलप वगैरे तोडलेले होते महाराज.
कुलप, हा कुलप चारही तोडले त्याने. आले, मेन दरवाजा उघडला लोखंडी. नंतर मंदिराचा मेन गेटचं कुलूप तोडलं. ते अंदरून लावायला असल्यानंतर ते बाहेरून असा प्रवेश केला त्यानं. मागच्या दरवाजातून आले, मागच्या दरवाजात कुलूप तोडून अंदर प्रवेश केला आणि दानपात्र हे सर्व सामान घेऊन गेले. दानपात्र नदीच्या तिकडल्या काठावर ठेवलेलं आहे त्यांनी.
हा, बघितलं.
तिथं सगळं फोडतोड केली आणि घेऊन गेले.